धुळे जिल्ह्यातील चारही तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करावेत, तसे सूचना कृषी अधिकारी, तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना देण्यात याव्यात आणि शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी, अशा आशयाचे एक निवेदन धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. धुळे जिल्ह्यातील धुळे, शिंदखेडा, शिरपूर, साक्री या चारही तालुक्यात गेल्या आठवड्यात अतिवृष्टीमुळे काढणीला आलेल्या मका, ज्वारी, बाजरी, भुईमूग, कापूस आणि इतर भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. तेव्हा धुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पिकांचे सरसकट पंचनामे करावेत आणि आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करण्यात यावी, अशी मागणी धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदरचे निवेदन भारतीय जनता पार्टीचे धुळे ग्रामीण जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाने यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. या प्रसंगी आमदार अनुप भैया अग्रवाल, भाजपाचे धुळे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा तथा भाजपा महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष सौ धरतीताई देवरे, भाजपा जिल्हा सरचिटणीस शांताराम पाटील, भाऊसाहेब देसले, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रवक्ते देवेंद्र पाटील, मंडळ अध्यक्ष प्रवीण पवार, राजेंद्र शिंदे, रवींद्र माळी तसेच शेतकरी संघटनेचे शांतूभाई पटेल, नारायण माळी, दीपक जाधव आदी पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते.
आपल्या धुळे जिल्ह्यात, विशेष करून धुळे तालुक्यात, शिंदखेडा तालुक्यात, साक्री, पिंपळनेर या ठिकाणी अतिवृष्टीचा पाऊस होतोय आणि न भूतो न भविष्यती इतक्या मोठ्या प्रमाणावर हा पाऊस झाला असल्यामुळे शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं, गुराढोरांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतामध्ये तलावाचं स्वरूप आल्यामुळे हातची पिकं, शेतकऱ्यांच्या हातची पिकं हे गेलेले आहेत. शेतकऱ्यांना त्या डोळ्यात आसू आहेत आणि शेतकऱ्यांच्या त्या दुःखाकडे बघू वाटत नाही, इतकं नुकसान या अतिवृष्टीमुळे, पावसामुळे झालेलं आहे. ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी. ज्यांचे गुरंढोरं वाहून गेले, ज्यांचे घरं पडलेत अति पावसामुळे, त्या सर्वांना शासनाने मदत करावी अशी मागणी आम्ही धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ रावळ काल धुळे येथे आले असताना आम्ही भारतीय जनता पार्टी धुळे जिल्ह्याच्या वतीने त्यांना केली. त्यांनी तशा सूचना प्रशासनाला, जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी यांना दिलेल्या आहेत. आणि तसं पालकमंत्र्यांनी एक सूचनापत्र आमच्याकडे दिलं होतं. ते पत्र घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी सो यांना भेटून विनंती केली आहे की आपण त्वरित प्रशासनाला तसेच तलाठी, तहसीलदार, सर्कल, कृषी अधिकारी यांना प्रत्यक्ष फील्डवर जाण्यास सांगावे, कारण अजूनही अनेक ठिकाणी पंचनामे झालेले नाहीत. शेतकरी त्या कृषी विभागाला आणि महसूल, तलाठी, सर्कल यांना विनंती करतात की आपण प्रत्यक्ष येऊन पंचनामे करावे, मात्र अजूनही ते फील्डवर पोचत नाही. फील्डवर त्यांनी त्वरित जावं अशी विनंती आम्ही जिल्हाधिकारी सो यांना केलेली आहे आणि प्रशासनाने अलर्ट राहावं अशा बाबतीत पालकमंत्री नामदार जयकुमार बोरावळे यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि सर्व ओला दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी. गुराढोरांचं ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना नुकसान भरपाई द्यावी, ज्यांची घरं पडझड झाली त्यांनाही नुकसान भरपाई द्यावी अशी आम्ही भारतीय जनता पार्टी धुळे जिल्ह्याच्या वतीने आज आमच्यासोबत आलेले शेतकरी संघटना शरद जोशी साहेब या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही विनंती प्रशासनाला करत आहोत, त्यांनी त्वरित दखल घ्यावी ही विनंती.